नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे असणारच अशी मी आशा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे म्हणजे जे मी जे आपलं पियानो आहे ते मी म्हणजे शिकतोय आता म्हणजे शिकतोय थोडं थोडं, एक 5-6 वर्ष झालं, पण आता मला थोडं थोडं जरा त्यातलं माहिती व्हायला लागलं आहे, ज्यातून परफेक्ट माहिती नाही. तर मित्रांनो, त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जे माझी इच्छा आहे ते पियानो शिकायची, तर ती म्हणजे अधुरी राहते का पूर्ण होत नाही हे मला माहीत नाही. पण मित्रांनो, माझी एक प्रामाणिक अशी इच्छा आहे की मी जे पियानो जे आहे तर ते मला म्हणजे मनापासून शिकायची इच्छा आहे आणि मी शिकतोय. असं नाही की मी आता 2-3 वर्षाखाली चांगले म्हणजे जे नाही का यूट्यूबवर व्हिडिओ बघत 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 म्हणजे बेसिक जे माहिती ती घेतली मी आणि मी थोडं त्याचं ज्ञान घेतलेलं आहे. म्हणजे मी फक्त आता मी मोबाईलवरती एक पियानो ॲप आहे तर तो मी मोबाईलवर घेतला, त्याची थोडी माहिती आहे नाही का, त्याच्यात थोडं जर मी शिकलो. त्याच्यानंतर मग एक सेकंड हँड मी पियानो घेतला, तो छोटासा होता असा आपला 1,500चा, तर तो त्याच्यावर थोडं शिकलो. असं शिकत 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 मी आता एक कुठं थोडं जरा म्हणलं एखादा नवीन पियानो घेऊन तर त्याच्यावर थोडं आपलं जरा अजून हात साफ होईल या म्हणजे या विषयाने, म्हणजे या म्हणजे काय म्हणतात ते, तर माझी एक इच्छा आहे ते मी तुमच्यापर्यंत पोचवतोय. तर असंच एक तुमच्यासाठी एक छोटं म्हणजे छोटा व्हिडिओ तुमच्या म्हणजे साठी मी सादर करणार आहे. मित्रांनो, हा जो मोबाईल आहे या मोबाईलवरती मी आता शिकतोय पियानो. आता हा जो मोबाईल आहे ना, तर याच्यामध्ये एक ॲप आहे बघा, परफेक्ट पियानो म्हणून हा ॲप आहे. हां, तर या ॲपवरती मी असं एक स्क्रीनला येते बघा, तुम्ही बघू शकता त्या असा डॅशबोर्ड आहे आणि या डॅशबोर्डवरती असं स्क्रीनवरती पियानोचं म्हणजे बटणं येत होतं आणि त्या बटनावरती मी शिकत गेलो. कसं शिकत गेलो, कसं माझ्या मनात आलं शिकण्याचं, ते मी तुम्हाला नंतर सांगतोच. पण आता मी तुम्हाला एक छोटंसं एक इंट्रो वाजून दाखवतो, तर प्लीज तुम्ही फक्त बघा. आवाज. तर मित्रांनो बघू शकला तुम्ही, आता तुम्ही बघितलं असाल मी असं हळूहळू हळूहळू करून एक 5-6 वर्ष, म्हणजे 5-6 वर्ष झालं, म्हणजे मी त्याला टाईम भरपूर लागतो शिकायला. असं नाही की ते काही एक मिनटं बघितलं व्हिडिओ आणि तुम्ही शिकला असं नाही. त्याच्यासाठी असं प्रॉपर त्याला वेळ द्यावा लागतो, म्हणजे तुमच्याकडे वेळ असणं गरजेचं आहे तर तुम्ही शिकू शकता. आता मला एवढा वेळ लागला, आता मी कमीत कमी जर माझ्याकडं फायनान्शियली थोडा जरा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी काही शिकू शकलो नाही. आणि राहिला विषय एवढा म्हणजे टाईमच होता, तर मी असंच मला कामामुळे पण वेळ भेटत नव्हता. आणि असंच मग मी पहिले स्टार्टिंगला टाईमपास म्हणून त्याकडे बघत गेलो, पण नंतर नंतर मग मला इच्छा म्हणजे नाही का मला असं शिकण्याची इच्छा झाली. नंतर त्याचे व्हिडिओ बघत गेलो यूट्यूबवर की कसं पियानो वाजवतात, त्याचे सूर कसे असतात आणि त्याचे राग काय असतात, हे असं मी थोडं बेसिक असं माहिती करत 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 मी आता थोडं म्हणजे मला जास्त नाही गाणं, पण त्याचा जो म्युझिक असतो ना स्टार्टिंगचा तो मला वाजवायला येतो. आता पण आता काय होतं, मोबाईलवर जास्त आपल्याला हात म्हणजे चलत नाही आपण, पण ज्यावेळेस तुमच्याकडे एखादा मोठा पियानो असतो किंवा एखादी हार्मोनियम पेटी असते, त्याच्यावर कसं तुम्ही लगेच ते मेलडी असते त्याची, तर त्याच्यामुळे तुमच्या लगेच माइंडमध्ये लगेच क्लिक होतं आणि तुम्ही लगेच मग शिकून जातात. पण तसं माझं नाही आहे, मी मोबाईलवरच आता पण शिकत आलो आहे. मध्ये फक्त एक वर्षासाठी मी तो घेतला होता सेकंड हँड, तर तो पण लगेच खराब झाला, त्याच्यामुळे मला काही परत दुसरं काही घेतच आलं, मी मोबाईलवरच मी शिकतो आहे. पण तरी पण शिकण्याचा मी प्रयत्न करतो आहे आणि मोबाईल वरती मी पियानो आहे अजून चालू आहे. पण तुमचे जर तुमचा जर सपोर्ट असेल, जे आपले पियानो जे वाजवतात ते बांधव असतील, तर त्यांच्याकडे कोणाकडे एखादा सेकंड हँडमध्ये जर पियानो जर असेल म्हणजे कमी बजेटमध्ये, तर मला पाहिजे. म्हणजे काय होईल, म्हणजे मी पण थोडं जरा अजून तुमच्या लेवलला येईल किंवा तुमच्या सोबत येईल आणि थोडं माझा पण हात अजून बसेल. तर मित्रांनो अजून एक मी गाणं ह्याच्यावर शिकलो आहे, तर ते तुम्हाला फक्त दाखवतो. आता मला बघू जरा स्केल मला आता आठवत नाही, तरी मी तुमच्यासाठी वाजवण्याचा प्रयत्न करतोय. काय ना हे बघा, मित्रांनो, आता बघितलं असेल, हे गाणं सर्वांना माहिती आहे आणि सर्वांच्या परिचयाचं आहे आणि म्हणजे सर्वांपर्यंत हे पोहोचलेलं गाणं आहे. तर मी गाणे तुम्हाला वाजून दाखवलं. मित्रांनो, हा माझा म्हणजे छोटासा व्हिडिओ आम्ही आहे. या पियानोवरती अजून एक व्हिडिओ बनवणार आहे. ज्यावेळेस मी नवीन एखादा पियानो घेईन त्याच्यावर मी हा व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सॉरी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद मित्रांनो.